बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
रसिक प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी स्टार प्रवाह वाहिनी सदैव तत्पर आहे. यातच आता स्टार प्रवाह आपल्यासाठी ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन मालिकांचा सलग 3 तास चालणारा महासंगीत सोहळा प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे. अर्जुन, सायली, नंदिनी, पार्थ, जीवा आणि काव्यासह दोन्ही मालिकेतील सर्व मुख्य कलाकार या संगीत सोहळ्यात दिसणार आहेत. याचबरोबर प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता सागर आणि सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील सर्वांची लाडकी जोडी अर्थातच जयदीप आणि गौरीचा देखील खास परफॉर्मन्स असणार आहे. 3 तासांच्या या महासंगीत सोहळ्यात 33 कलाकारांची फौज दिसणार आहे. हा 3 तासांचा महासंगीत सोहळा उभं करणं सोपं नव्हतं. याविषयी सांगताना स्टार प्रवाहाचे बिझनेस हेड सतीश राजवाडे म्हणाले, दोन मालिका ज्यांची स्वतंत्र कथानकं सुरू आहेत त्या एकत्र गुंफून त्याची गोष्ट बांधणं आणि त्यात 3 तासांचा भक्कम भाग बनवणं आणि 33 कलाकार असणं हे आव्हानात्मक होतं. स्टार प्रवाहाच्या संपूर्ण टीमने हे मिळवून पार पाडलं आहे. रसिकांना मनोरंजनाची मेजवानी मिळेल यात काही शंका नाही. जितकी मेहनत करतो तेवढा रसिकांचा प्रतिसाद मिळतो. त्यामुळे असे नवनवे प्रयोग करताना फार आनंद होतो. मात्र खात्री आहे महासंगीत विशेष भाग उत्तम मनोरंजन करेल. तेव्हा पहा ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईल प्रेम मालिकेचा महासंगीत सोहळा 9 फेब्रुवारी दुपारी 1 आणि सायंकाळी 7 वाजल्यापासून फक्त स्टार प्रवाहावर.